नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बीड जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची नावे जाणून घेणार आहोत. चला तर कुठलाही उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे बीड, जे जिल्हा मुख्यालयसुद्धा आहे. त्यानंतर आष्टी तालुका, गेवराई, अंबाजोगाई, केज, परळी वैजनाथ, माजलगाव, पाटोदा, शिरूर कासार, वणी आणि धारूर तालुका. मित्रांनो, हे होते बीड जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची नावे. व्हिडिओ पुन्हा बघून सुद्धा तुम्ही हे पाठ करू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांनो. आणि आपली ही सिरीज आहे ते नक्की पूर्ण प्लेलिस्ट बघा मित्रांनो. आतापर्यंतच्या व्हिडिओची आपण महाराष्ट्रातील संपूर्ण 36 जिल्ह्यांच्या तहसीलांची व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.